Hey guys, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल आम्ही कुठे जातोय. तर आम्ही जातोय कल्याणला सावली मैदानात. तर आज बैलगाडी शर्यत आहे. मी, सचिन आणि माझा मित्र सनी. तर मला पण माहिती नव्हतं, तर सचिननी मला सांगितलं. मी सचिनला बोललेलो की मुंबईमध्ये कधी असेल ना तर मला सांगा.
काय विषय आहे, काय विषय आहे?
मथुर मथुर
मथुर बोलते, सबको खोलते.
बकासूर पण येणार आहेत.
आप्पा, आम्ही मथुरसाठी चाललो, मथुरसाठी.
सगळे बैलगाडा शर्यत.
हा, एकच किंग मथुर, बिनजोडचा बादशाह.
आम्ही दोघांसाठी आलोय, मथुर आणि बकासूर.
तर मग आपण भेटूया व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता इथे पोहोचलेलो आहेत. बघा, नाश्ता आणि करू आता. आमचे स्पॉन्सर सनी वरगडे. बघा काय सनी,
आता कार्याध्यक्ष बैलगाडी संघटना मुंबईचे विजय शेठ खानावकर, सन्मान्य आमच्या बप्पू शेठ पाटील मार्गदर्शक, उपाध्यक्ष मांगरोळ सन्मान्य नंदराज शेठ मुंगाजी, उपाध्यक्ष.
मथुर. अरे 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 अरे, भारी पडलास रे भाऊ. मथुर मथुर भाऊ, मथुर मथुर फॅन पेज. बघा किती जण धावतायत मथुरच्या मागे. लहान लहान पोरं धावतायत, मागे पुढे बघतच नाही, सीधा पडतायत. मथुरची दहशत आहे ना. मथुरसाठी खूप बघा पब्लिक बघा असली जमले आहे. जसा मथुर आलाय ना, मथुर जसा आला तसा पब्लिक बघा असली जमली आहे. मथुर फॅन आहे भाई, 1001.
मथुर आहे मथुर.
नाही, आता लोक येत आहेत रे.
लांब राहा रे बाप्पा. मित्रांनो, मथुर निघाले पहिले शर्ती आहे. बघा, ही संपूर्ण त्याच्या सभोवताली पब्लिक आपल्याला सांगून जातं की मथुरवरती किती सारं प्रेम आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता आज कुठून कुठेतरी मथुरची शर्यत जमली म्हणून बघायला आलेली आहे आणि पैरेकरी देखील आलेले आहेत. बघा, सांगायची गरज नाही आहे, पैरा आलेला आहे.
मोन्या भाई, छोटा मोन्या.
साईड सांगा काय.
कलिंगड कलिंगड <laughs> कलिंगड. तुम्ही बघू शकता सनी, आमचा सनीला भूक, खूप भूक लागलेली आहे.
ए भाई, मला भूक नाही लागली, मला नाही लागले,
काय सनी, भूक लागली आहे की नाही? तू बोललास की नाही आम्हाला की जेवायला जायचं आहे, जायचं आहे की नाही तुला?
मला
नाही, तुला जेवायचं नाही.
मी नंतर आरामशीच जेवणार.
कधी कधी?
आधी पूर्ण बकासूर आले ना आम्ही तेव्हा जेवणार पूर्ण.
हा, बकासूर गेला जाऊन, येऊन गेला बकासूर, येऊन गेला.
हा नाही आला अजून बकासूर.
हा,
बकासूरसाठीच बसलोय मी.
बस काय मैदानात आलाय बकासूर.
मैदानात आलाय बकासूर येऊ.
पण तुला जेवायचं आहे की नाही? तुला मी दाखवला आता व्हिडिओमध्ये आणला की तुला एवढी भूक लागली की तू एकदम बघतच राहतोयस. हा.
बकासूर येणार, धावणार, त्याच्यानंतर मी जेवायला जाणार.
ठीक आहे, ठीक आहे. तर गाईज बघू शकता, आमच्या सनीला एवढी भूक लागली आहे की आता जातो, आता सनीला खिलवतो. पैसे कोण, सनी तू देणार ना?
तुझ्या मेरे पैसे देता मैं पैसा नहीं देगा तेरे को.
पैसे? हा, सनी देणार. सनी, सनी पैसे देईल, देणार देणार. चल जाऊया, बघूया. सनी, सनी, सनीला भूक लागलेली, पण सनीला आम्ही जेवण भोपळ्याला जेवण आले आले आले.
अरे लावड्या पुढे जात आहे तुम्ही.
अरे सनी, सनी बस. सनी आमचा उभा आहे. सनी इथे बघ. सनी, तू व्हायरल होणार आता.
गप तू रांडीच्या, तुका काय सांगितलं मी?
सनी, काय झालं? सनीला बसायला जागा नाही होत आहे.
भाई, इथे बसायलाच जागा नाही, एवढे क्राऊड आहे, भरपूर क्राऊड आहे इथे, भरपूर क्राऊड आहे भाई इथे.
तुला बसायला दिलाय, तू बसत नाही आहेस.
हे काय बसू याच्यावर?
बस ना मग, एवढं काय.
एवढीशी जागा भावा, एवढीशी.
आम्ही बघ बसलोय, मी आणि सचिन बसलोय आता मस्त आरामात बसलोय.
तुम्ही दोघं राजासारखे बसले रांडीच्या.
गावठी गावठी आहे, गावठी आहे. पण धनका धनका आला आला आला. बॉबी बघा आमचा, बॉबी मेला आहे आमचा बॉबी.
ए लक्ष गाव की लक्ष, ए लक्ष.
गाडी करा माई. या आवले भिवंडीमध्ये स्वागत आहे आपलं. दुसरा सोबत घोडा पडला रे.
नवी लागली आले नवी. नाही, स्टेशनचं नाव आहे भाई.
झाला.
आशिया ग्रुप.
आम्ही आता चाललोय आमच्या जाड्याला, जाड्याचं पोट आमचं कमी झालंय. जाड्याचं आमचं पोट कमी झालं, आता त्याचं भरायला चाललोय आम्ही. ते शोरमा हिरमा खाल्ला.
स्वतःला भूक लागते ते बोलणार रांडीच्या.
मला नाही, समोसा समोसा समोसा
मला कसं बोलतो
आम्हाला वडापाव मध्ये
समोसा.
आणि मला काय, मी नाही खिलवलं शोरमा, मी खिलवलाच नाहीये भावांनो.
भागवलेला आहे आणि स्वतःला राईस पाहिजे.
आम्ही वडापाव खातोय आणि हा
गाईज, मी काहीच नाही
आता
शोरमा.
खिलवलंय. मी खाली मी
आम्हाला सनी दादाच खिलवणार आहे राईस.
तू काहीच नाही खिलवलं, आम्हीच खिलवलंय.
गाईज, मी आज माझ्या खिशात 1 रुपया नाही आहे.
हा, पण खाल्ला नाही भरपूर.
मी नाही खाल्लाय.
ते चाय पियायचं तिकडे पण भजी पाव, इथे आला वडापाव, तिकडे पण चाय पियायचं समोसा पाव.
नाही नाही,
तिथे चाय पाहिजे, परत त्याला कटलेस पाहिजे.
मी नाही नाही, एक आहे जे एक गोष्ट सगळी खोटं बोलतायत पोरांनो.
हा, कट नाही, खोटं नाही, खोटं नाही, सगळं खळं आहे, खळं आहे रे.
नाही नाही, हे खोटं आहे. नाही रे, नाही रे बाबा.
अरे हाय, इथे कोण आहे बघ.